एकदा शब्दांचा एक मोठा मेळावा भरला होता. तिथं सगळे शब्द आपापल्या कामाबद्दल अभिमानाने बोलत होते. नाम म्हणालं,
मी माणसाचं, ठिकाणाचं, वस्तूचं किंवा कोणत्याही गोष्टीचं नाव सांगतो.
क्रियापद म्हणालं, मी कृती दाखवतो, कोण काय करतंय ते माझ्यामुळे कळतं. विशेषण हसत म्हणालं,
<laughs> मी नावाला रंग, रूप आणि गुण देतो. माझ्यामुळे नाव अजून सुंदर वाटतं.
अव्यय शांतपणे म्हणालं,
मी वाक्यातील सगळ्यांना जोडून ठेवतो, त्यामुळे अर्थ स्पष्ट होतो.
तेव्हा शब्दांचा राजा पुढे आला आणि म्हणाला,
तुम्ही सगळे वेगवेगळ्या जातीचे आहात, पण एकत्र आल्यावरच सुंदर आणि पूर्ण वाक्य तयार होतं.
आता तुम्हालाही कदाचित उत्सुकता लागली असेल, शेवटी या Shabdanchya jati म्हणजे काय? या गोष्टीतून आपल्याला समजतं की प्रत्येक शब्दाचं भाषेत एक खास काम असतं. काही शब्द नाव सांगतात, काही कृती दाखवतात, काही शब्दांना रंगरूप देतात, तर काही जोडण्याचं काम करतात. या वेगवेगळ्या प्रकारांना आपण Shabdanchya jati म्हणतो. या एकूण आठ आहेत. Shabdanchya jati दोन प्रकारात विभागल्या आहेत. पहिला प्रकार विकारी शब्द म्हणजे अव्यय. याचा अर्थ आहे की यात लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे बदल होतो. दुसरा प्रकार आहे अविकारी शब्द म्हणजे अव्यय. याचा अर्थ लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे बदल होत नाही. हे बदल होणे न होणे म्हणजे काय हे आपण पुढे पाहणारच आहोत. विकारी शब्दांमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद येत आहेत. अविकारी शब्दांमध्ये क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय येतात. चला तर मग एक एक शब्दांची जात सविस्तर समजूया. पहिले आहे नाम. नाम म्हणजे नाव सांगणारा शब्द. ज्या शब्दांनी एखाद्या व्यक्ती, प्राणी, वस्तू, स्थळ, भाव किंवा संकल्पना म्हणजे इमॅजिनेशन यांचे नाव कळते त्यांना नाम म्हणतात. उदाहरणे: व्यक्तीचे नाम राम, सावित्री, महात्मा गांधी. प्राणीचे नाम सिंह, गाय, मांजर. वस्तूचे नाम पुस्तक, पेन, मोबाईल. स्थळांचे नाम पुणे, सह्याद्री, नदी. भाव किंवा संकल्पना प्रेम, मैत्री, स्वातंत्र्य.
नामाचे तीन प्रकार पडतात: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नामाचे पुढे दोन प्रकार पडतात, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. आता आपण तिघ प्रकार सविस्तर पाहूया. सामान्य नाम, कॉमन नाऊन. एकाच प्रकारातील सर्व व्यक्ती, प्राणी, वस्तू, स्थळ यांना समानपणे उद्देशून वापरलेले नाव म्हणजे सामान्य नाम. या नामांचे अनेक वचन होते. उदाहरण, शहर. पुणे, मुंबई, नागपूर अशी अनेक विशिष्ट शहरं आहेत. पण शहर हा शब्द कोणत्याही एका शहराचं नाव नसून सर्व शहरांना उद्देशून वापरला जातो. शहर ह्याचे अनेक वचन शहरे होते. दुसरं उदाहरण, शिक्षक. हा शब्द एका विशिष्ट व्यक्तीचं नाव नसून शिक्षण देणाऱ्या सर्व व्यक्तींना उद्देशून वापरला जातो. ह्याचे अनेक वचन शिक्षकच असते. आणखी एक उदाहरण, पक्षी. कावळा, पोपट, कबूतर हे विशिष्ट पक्ष्यांची नावे आहेत, पण पक्षी हा शब्द त्या सगळ्या गटासाठी वापरला जातो. सामान्य नामाचा पहिला प्रकार पदार्थवाचक नाम. ज्या नामांमुळे एखाद्या पदार्थाचं किंवा वस्तू बनवण्यासाठी लागणाऱ्या मूलभूत घटकाचं नाव कळतं, त्यांना पदार्थवाचक नाम म्हणतात. हे पदार्थ संख्येत मोजता येत नाहीत, म्हणजे एक, दोन, तीन अशा प्रकारे नाही, तर मीटर, लिटर, ग्रॅम इत्यादीत मोजतात. उदाहरणे: धातू, सोने, चांदी, तांबे, लोखंड. आपण एक सोनं, दोन चांदी असं मोजत नाही, तर ग्रॅम, किलोमध्ये मोजतो. नैसर्गिक पदार्थ: पाणी, हवा, माती, वाळू. अन्नधान्य: गहू, तांदूळ, साखर, मीठ. इतर: कापूस, लाकूड, रबर, काच. दुसरे, समूहवाचक नाम. ज्या नामांमुळे एकाच प्रकारातील अनेक व्यक्ती, प्राणी, वस्तू किंवा गोष्टींचा समूह सूचित होतो, त्या शब्दांना समूहवाचक नाम म्हणतात. उदाहरणे: वर्ग, विद्यार्थ्यांचा समूह. सैन्य, सैनिकांचा समूह. समिती, सदस्यांचा समूह. कळप, गायी, मेंढ्या किंवा हरणांचा समूह. टोळी, माकडांचा समूह. थवा, पक्ष्यांचा समूह. गुच्छ, फुलांचा समूह. गठ्ठा, कागदाचा किंवा वस्तूंचा गट. आता आपण पाहूया विशेष नाम. ज्या नावाने एखाद्या विशिष्ट व्यक्ती, वस्तू, ठिकाणाचा बोध होतो, त्याला विशेष नाम म्हणतो. उदाहरणे: छत्रपती शिवाजी महाराज, एक विशिष्ट ऐतिहासिक व्यक्ती. पुणे, एक विशिष्ट शहर. गोदावरी नदी, एक विशिष्ट नदी. दिवाळी, एक विशिष्ट सण.
शेवटचा प्रकार, भाववाचक नाम. तुम्ही प्रेम, मैत्री, आनंद हे शब्द ऐकलेत ना? हे दिसतात का? हाताने पकडता येतात का? नाही ना? पण तरीसुद्धा आपल्याला हे अनुभवता येतं. याच प्रकारच्या नावांना आपण म्हणतो भाववाचक नाम. व्याख्या आहे, ज्या नामांद्वारे भावना, गुण, अवस्था किंवा संकल्पना व्यक्त होते, पण जी आपण डोळ्याने पाहू शकत नाही, हाताने स्पर्श करू शकत नाही, त्यांना भाववाचक नाम म्हणतात. उदाहरणे: भावना, प्रेम, मैत्री, राग, आनंद, दुःख. गुण, प्रामाणिकपणा, धैर्य, बुद्धिमत्ता, स्वच्छता. अवस्था, बालपण, वृद्धत्व, भूक, झोप. संकल्पना, स्वातंत्र्य, लोकशाही, सत्य, न्याय. सामान्य नाम व विशेष नाम यांना यत्व, पणगिरी असे अनेक प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार होतात. उदाहरणे: मनुष्य, मनुष्यत्व, गरीब, गरिबी. प्रत्येक प्रत्ययाचे काही उदाहरणे. विद्यार्थी मित्रांनो, नामाचे सर्व प्रकार पाहिले. आता आपण त्याचे विविध उपयोग पाहूया. एक. सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग. सामान्य नामाचा उपयोग एखादी विशिष्ट व्यक्ती, स्थळ, वस्तू, प्राण्यांसाठी केल्यास ते विशेष नाम होते. उदाहरण: मीना उद्या नगरहून येणार आहे. नगर म्हणजे शहर हे सामान्य नाम आहे, पण इथे ते एक विशिष्ट शहराचं नाव म्हणून वापरलं आहे. तारा ही खूप गोड मुलगी आहे. तारा सर्व ताऱ्यांसाठी सामान्य नाम आहे, पण इथे ते एका विशिष्ट मुलीचं नाव आहे. अजून उदाहरणे: फुले सामान्य नाम, पण विशिष्ट आडनाव म्हणून वापरले जाते. ऊर्जा सामान्य नाम, पण मुलीचं नाव म्हणून वापरले जाते. दोन. विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून उपयोग. विशेष नामाचा उपयोग उपमा देण्यासाठी किंवा अनेक वचन म्हणून केल्यास ते सामान्य नाम होते. भीमसारखे दिसणारे मुलं एका रांगेत या. भीम विशेष नाम आहे, पण इथे ते भीमसारख्या दिसणाऱ्या मुलांच्या गटासाठी वापरलं आहे. कालिदास हा भारताचा शेक्सपियर आहे. शेक्सपियर विशेष नाम असून इथे ते सामान्य नाम म्हणून वापरलं आहे. तीन. भाववाचक नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग. भाववाचक नामाचा वापर एखाद्या विशिष्ट व्यक्ती, वस्तू किंवा प्राण्यासाठी केल्यास ते विशेष नाम होते. उदाहरण: माझ्या मैत्रिणीचं नाव शांती आहे. शांती भावना आहे, पण इथे ते नाव आहे.
नम्रता खूप हुशार आहे. नम्रता भाव आहे, पण इथे ते नाव आहे. चार. विशेषणाचा नामासारखा उपयोग. विशेषणांचा उपयोग कधीकधी नामाप्रमाणे केला जातो. अशावेळी विशेषणांना नामाप्रमाणे विभक्ती प्रत्यय लागतात. या शब्दांना विशेषण साधित नाम म्हणतात. उदाहरण, तो वेडा मुलगा आहे. इथे वेडा विशेषण आहे, पण वेड्यांशी जास्त बोलू नये. इथे वेडा सामान्य नामासारखं वापरला आहे. श्रीमंतांना गर्व असतो. इथे श्रीमंत हे विशेषण आहे, पण इथे ते सामान्य नामासारखं वापरलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दांच्या जाती या मोठ्या विषयातला पहिला भाग म्हणजे नाम हा सविस्तर पाहिला. पण आपला प्रवास इथेच संपत नाही. अजून आपल्याला शब्दांच्या जातींमधले बाकीचे प्रकार शिकायचे आहेत. ते आपण पुढच्या भागात घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारा व्यासपीठ.